पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात झालेल्या प्रकरणावर राज्यात धर्मादाय रुग्णालयाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी दोषींना शिक्षा झाली पाहिजे असं मत फडणवीस यांनी व्यक्त करत भविष्यात असे प्रकार घडू नयेत म्हणून एस ओ पी तयार झाले पाहिजेत, या दृष्टीने सरकारचे प्रयत्न चालू आहेत. आता आपण या अधिवेशनामध्ये कायद्यामध्ये काही बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मादाय आयुक्त यांना दिलेले आहेत. संपूर्ण धर्मादाय व्यवस्था ही ऑनलाईनवर एका प्लॅटफॉर्मवर यावी हा प्रयत्न आहे, जेणेकरून आपल्याकडे कुठे किती बेड आहेत, किती अवेलेबल आहेत, ते दिले जात आहेत किंवा नाही, त्याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं. यासाठी सी एम ऑफिसमध्ये असलेला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष तोही याच्याशी जोडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, जेणेकरून त्यांच्यावर दबाव राहायला हवा. विश्वास आहे पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये मोठी सुधारणा आम्ही करू. एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वर्गीय लतादीदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलेलं आहे. नावाजलेलं हे हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारचे उपचार आणि शस्त्रक्रिया होतात. सगळं काही हॉस्पिटलची चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही, मात्र कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता. जिथे चूक आहे ते चूक म्हणावे लागेल, ती चूक सुधारावी लागेल. जर ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला त्याचा आनंद आहे.
आणि एकीकडे या प्रकरणी तर जे काही दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे, पण भविष्यात असे प्रकरण होऊ नये म्हणून आपल्या एसओपीज तयार झाल्या पाहिजेत, या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. निश्चितपणे त्या दृष्टीने आम्ही काम करू.
सर, सगळ्या चॅरिटेबल हॉस्पिटलच्या ऑपरेशन्सच्या संदर्भात तक्रारी प्रचंड येत आहेत, मात्र धर्मादाय आयुक्तांच्या लिमिटेशन्समुळे किंवा त्यांच्या अ, अकार्यक्षमतेमुळे अ, या तक्रारींचा निपटारा होत नाही या हॉस्पिटल.
हे मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत. आपल्या लॉ अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो. आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी, जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत, किती ते अवेलेबल आहेत, ते दिले जात आहेत की नाही, याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं. आणि याकरता सीएम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहिला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकतो.